मित्रांनो, मी Ratnadeep surwase माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागील जे काही MAHATET म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा झालेल्या आहेत, या मराठीव्याकरण या घटकावर आधारित कशा प्रकार आहेत, कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, हे सर्व प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्यामधील जो पहिला प्रश्न आहे तो काय आहे बघा मित्रांनो. तर बघा, ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, या काव्यपंक्ती रस ओळखण्याचं जे अचूक उत्तर आहे ते आहे क्रमांक तीन, ते म्हणजे करुण रस. बघा मित्रांनो, करुण रस हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला येत असेल तर आपण एक एक ते दोन सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. तर बघा, शोक, दुःख, संकट, वियोग, विरह यांच्या वर्णनातून या रसाची निर्मिती होत असते. तसंच दुसरा जो रस आहे बघा, या ठिकाणी अद्भुत रस दिलेला आहे. अद्भुत रस हा केव्हा निर्माण होतो तर जादूची अंगठी, अरेबियन नाईट्स, परींच्या कथा, अलीबाबा आणि चाळीस चोर यासारख्या कारक गोष्टींच्या वर्णनातून या अद्भुत रसाची निर्मिती ही होत असते. आणि जो शृंगार रस आहे तर तो स्त्री पुरुषांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या प्रेमातून या शृंगार रसाची निर्मिती ही होत असते मित्रांनो. तर बघा, अशाच प्रकारचे प्रश्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला जर या प्रश्नाचे उत्तर येत असतील तर आपण दोन ते तीन सेकंदामध्ये या प्रश्नाचे उत्तर हे या ठिकाणी द्यायचं आहे. तर बघा, विस्मय विस्मय हा कोणत्या रसाचा स्थायी भाव आहे अशा प्रकारचा प्रश्न दोन हजार एकवीस मध्ये विचारण्यात आलेला होता. आणि हा जो प्रश्न आहे याचं जे अचूक उत्तर आहे हे आपल्याला येत असेल तर दोन ते तीन सेकंदामध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर हे या ठिकाणी देऊ शकता. तर हे जे प्रश्न आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर ते म्हणजे पर्याय क्रमांक एक हे अद्भुत रस असं आहे. तर या ठिकाणी बघा, एकूण रस आणि स्थायी भाव जे आहेत हे नऊ रस आणि स्थायी भाव आहेत. जसं की शृंगार रस याच्यामध्ये रती हा स्थायी भाव असतो, करुण रस यामध्ये शोक, रौद्र यामध्ये क्रोध हा स्थायी भाव आहे, अद्भुत रसामध्ये विस्मय हा स्थायी भाव आहे, बिभत्स या जुगुप्सा किंवा किळस हा स्थायी भाव आहे. त्याचप्रमाणे वीर या रसामध्ये उत्साह, हास्य या रसामध्ये हास, भयानक या या रसामध्ये भय आणि शांत यामध्ये शम अशा प्रकारचे स्थायी भाव हे या ठिकाणी आहेत. एकूण रस व स्थायी भाव हे नऊ आहेत. याच्यानंतर याच्या पुढील प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. छते उन्हाची घराला नांदते जीव पोळतो फुफाट्याच्या वाहना, पायामधुनी घालती दाह, त्यांच्या वेदनांचे झेलीत गेले पाहिजे. संदर्भीय काव्यपंक्तीमध्ये कोणता रस आहे? तर या ठिकाणी सुद्धा रस यावर आधारित दोन हजार एकोणीस च्या MAHATET परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन करुण रस हा या ठिकाणी असणार आहे. जसं की आपण पाहिलेला आहे की करुण रस हा कधी निर्माण होतो, तर बघा शोक, दुःख, संकट, वियोग, विरह यांच्या वर्णनातून या करुण रसाची निर्मिती ही होत असते. त्यानंतर पुढचा जो शांत रस आहे, या शांत रसामध्ये बघा सत्पुरुषांची संगती, परमेश्वराविषयीची भक्ती, देवालय व आश्रम यांच्या परिसरातील वातावरण यांच्या वर्णनातून या रसाची निर्मिती ही होत असते. आणि शृंगार रस जो आहे तो शृंगार रस म्हणजे स्त्री पुरुषांना एकमेकाविषयी वाटणाऱ्या प्रेमातून शृंगार या रसाची निर्मिती ही होत असते. आणि हास्यरस जो आहे तो म्हणजे विसंगती, विडंबन, व्यंगदर्शन, चेष्टा, प्रासंगिक विनोद, असंबद्ध bhashan यांच्या वर्णनातून हास्यरसाची निर्मिती ही होत असते. याच्यानंतर याच्या पुढचं जे उदाहरण आहे हे आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, साखरवाडी या शब्दात खालीलपैकी कोणता शब्द नाही अशा प्रकारचा प्रश्न हा दोन हजार एकवीसच्या TET परीक्षेमध्ये आलेला आहे. आणि साखरवाडी या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे वडी हा शब्द असणार आहे मित्रांनो. कारण बघा या ठिकाणी साखरवाडी या शब्दामध्ये साखर हा शब्द आहे, सार शब्द आहे, साडी शब्द आहे, मात्र वडी हा शब्द या ठिकाणी नसून यामध्ये वाडी हा शब्द आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन वाडी हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आपण पाहूयात. तर बघा, ही जीवांची इतकी गर्दी जगात आहे का रास्त, भरत मूर्खाचीच होत ना एक तूच होती जास्त, या काव्यपंक्तीत पुढीलपैकी कोणता रस आढळतो? दोन हजार अठरा साली विचारलेला हा प्रश्न. त्याला जर उत्तर येत असेल तर दोन ते तीन सेकंदामध्ये आपण कमेंट्समध्ये आपलं उत्तर हे नोंदवू शकता. तर हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे हास्य रस, पर्याय क्रमांक दोन हास्य रस हा आहे. आणि हास्यरस जो आहे हा केव्हा निर्माण होत असतो? तर बघा मित्रांनो, विसंगती, विडंबन, व्यंगदर्शन, चेष्टा, प्रासंगिक विनोद, असंबद्ध bhashan यांच्या वर्णनातून या हास्यरसाची निर्मिती ही होत असते. आणि त्याचबरोबर या पर्यायामध्ये आलेला करुण रस जो आहे, या करुण रस हा शोक आहे, दुःख आहे, संकट, वियोग, विरह यांच्या वर्णनातून या करुण रसाची निर्मिती ही होत असते. त्याचबरोबर बीभत्स रस जो आहे हा किळस, तिटकारा, वीट, गलिच्छ यांच्या वर्णनातून या बीभत्स रसाची निर्मिती ही होत असते. आणि त्याच्यानंतरचा जो रौद्र रस आहे, या रौद्र रस हा अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून हा रौद्र रस निर्माण होत असतो. संबोधनयुक्त शब्दरूप कोणते आहे? संबोधनयुक्त शब्दरूप कोणते आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे हे उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक चार देवांनो हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. तर बघा, संबोधन विभक्तीला एक वचनी प्रत्यय नसून अनेक वचनी प्रत्यय नो हा आहे. तर या ठिकाणी जो नो हा आहे तर या संबोधन विभक्तीला नो हा अनेक वचनी प्रत्यय लागलेला आहे, अनेक वचनी प्रत्यय लागलेला आहे मित्रांनो, प्रत्यय लागलेला आहे. आणि संबोधन विभक्तीचा कार कार्थ हाक, उदाहरणार्थ देवतांनो, नो प्रत्यय हा संबोधन आहे, नो हा संबोधन विभक्तीचा प्रत्यय आहे. मालिनी या वृत्तातील गण कोणते? तर या ठिकाणी जे वृत्त आहे वृत्तावर आधारित हे उदाहरण आहे आणि यामध्ये मालिनी या वृत्तातील गण कोणते अशा प्रकारचा प्रश्न हा या ठिकाणी विचारलेला आहे. तर मालिनी या वृत्तातील जे गण आहेत ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन मित्रांनो, न न म य य अशा प्रकारचे गण हे मालिनी या वृत्तामध्ये असतात. आणि याचा जो लगक्रम आहे तो म्हणजे यु यु याचा लगक्रम आहे आणि याचे जे गण आहेत ते म्हणजे न न म य य अशा प्रकारे आहेत. आणि मालिनी हे एक अक्षर गणवृत्त आहे, प्रत्येक चरणामध्ये पंधरा अक्षरे असतात. बघा, मालिनी हे अक्षर गणवृत्त आहे आणि याच्या प्रत्येक चरणामध्ये पंधरा अक्षरे हे असतात. याच्या अतिशय अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून कोणता रस निर्माण होतो? अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून कोणता रस निर्माण होतो? तर या ते म्हणजे रौद्र रस. पर्याय क्रमांक एक रौद्र रस. आता रौद्र रस हा कधी निर्माण होतो? तर बघा, अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून हा रस निर्माण होत असतो. त्यानंतर बिभत्स रस जो आहे तो म्हणजे किळस, तिटकारा, वीट, गलिच्छ यांच्या वर्णनातून या बिभत्स रसाची निर्मिती ही होत असते. त्यानंतरचा पुढचा जो अद्भुत रस आहे हा अद्भुत रस म्हणजे जादूची अंगठी असेल, अरेबियन नाईट्स असतील, परीच्या कथा, अलीबाबा आणि चाळीस चोर यासारख्या आश्चर्यकारक गोष्टींच्या वर्णनातून या अद्भुत रसाची निर्मिती ही होत असते. आणि जो करुण रस आहे तो म्हणजे शोक, दुःख, संकट, वियोग, विरह याच्या वर्णनातून या रसाची निर्मिती ही या ठिकाणी होत असते. आहे तो म्हणजे कान फुटले तुहे का तोंडाले कुलूप लावलं कोण, हे वाक्य कोणत्या बोली भाषेत आहे? तर या ठिकाणी बोली भाषा याच्यातील एक वाक्य दिलेलं आहे आणि ही कोणत्या बोलीभाषेमध्ये आहे अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि याचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन वराडी ही भाषा आहे. आता ही जी वराडी भाषा आहे मित्रांनो, ही बोलीभाषा विदर्भामध्ये बोलली जाते. त्यानंतर या ठिकाणी जी अहिराणी भाषा आहे ही अहिराणी भाषा खानदेश प्रांतात बोलली जाते. तर वारली ही भाषा आदिवासी समाजात बोलली जाते. तर आपल्याला या ठिकाणी कोणती भाषा कोणत्या ठिकाणी बोलली जाते हे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत हे आपल्याला लिहून घ्यायचे आहेत, हे लक्षामध्ये ठेवायचे आहेत. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न कोणता आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. विद्वान, बघा विद्वान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे, कोणत्या प्रकारचा आहे? तर हा जो प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन तत्सम. तर विद्वान हा शब्द तत्सम प्रकारचा आहे मित्रांनो. तर तत्सम शब्द म्हणजे नेमकं काय, तर बघा संस्कृत या भाषेतून काहीही बदल न होता मूळ शब्द मराठी भाषेत आलेल्या शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. म्हणजेच संस्कृतमधून जशास तसा मराठीमध्ये जो शब्द आलेला आहे अशा शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. तर देशी शब्द जे आहेत ते मराठी भाषेतील मूळ शब्द होय, म्हणजेच ते शब्द तत्सम, तद्भव, परभाषीय असे नाहीत. त्यानंतर बघा परभाषीय शब्द जे आहेत ते कसे आहेत, तर विदेशी भाषेतील व भारतातील इतर राज्य भाषेतून मराठी भाषेत आलेले शब्द जे आहेत त्यांना परभाषीय शब्द असं म्हटलं जातं. आणि तद्भव शब्द जे आहेत ते संस्कृत भाषेतून मराठी भाषेत काही शब्दांचा मूळ रूपात बदल होऊन आलेले शब्द म्हणजे तद्भव शब्द. वरती चेंडू लटकले, शेतामधून बॅटी, म्हणाल ते ते सारे होते, उणे न कोठे काही, या काव्यपंक्तीतून कोणता रस प्रत्ययाला येतो अशा प्रकारचा प्रश्न हे TET दोन हजार सोळा च्या पेपरमध्ये विचारलेला आहे. आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन अद्भुत रस हा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर अद्भुत रस याची निर्मिती आपल्याला माहिती आहे की जादूची अंगठी असेल, अरेबियन नाईट्स, परीच्या कथा, अलीबाबा आणि चाळीस चोर यासारख्या आश्चर्यकारक गोष्टींच्या वर्णनातून या रसाची निर्मिती ही होत असते. तर करुण रस जो आहे तो शोक, दुःख, संकट, वियोग, विरह यांच्या वर्णनातून या रसाची निर्मिती ही होत असते. आज पुढीलपैकी कोणती रूपे रची नाहीत, पुढीलपैकी कोणती रूपे ही रची नाहीत अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि यामध्ये सर्व, सम्राट, राष्ट्र, आता ही सर्व रूपं जी आहेत आहेत ते मित्रांनो रची रूपं आहेत, म्हणून याचं जे उत्तर असणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर या ठिकाणी बघा पहिला जे र आहे रफार आहे या चिन्हाचं म्हणजेच प र आणि अ हे तीन अक्षरे मिळून अशा प्रकारचं प हे अक्षर तयार झालेलं आहे. आणि अशाच प्रकारे मार्च, पर्व, सर्व हे अक्षर या रच्या रूपाने तयार झालेले आहेत. हे जे चिन्ह आहे मित्रांनो, तर या चिन्हाने सम्राट म्रा याच्यामध्ये म, र आणि अ मिळून म्रा झालेला आहे, म्हणजेच चक्र, प्रकार आणि नम्र चे रूप आहेत. तर त्यानंतर तिसरा जो चिन्ह आहे तर या चिन्हामध्ये ट्र याच्यामध्ये र याचा समावेश होतो, म्हणजे ट्र हे सुद्धा र चं रूप आहे आणि र चे रूप असणारे असेच काही ट्रक, ड्रामा, ड्रम अशा प्रकारचे शब्द हे या ठिकाणी आहेत. तर शेवटचं जे आहे ते म्हणजे बघा या ठिकाणी या ठिकाणी हे जे र दिलेलं आहे तर हे र कुराड, ऱ्हस्व आणि पुऱ्या, वराड हे सर्व रची रूप आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर यापैकी काही नाही, यापैकी नाही अशा प्रकारचं येणार आहे. याचे आपण रस, अद्भुत रस, बिभत्स रस, हास्यरस याविषयीची माहिती ही मिळालेली असेल. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.